नमस्कार, Pradnya's Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असणार आहे आपला तुळशीबागेमधील रामचंद्र पूजा भांडार या दुकानामधील. या दुकानामध्ये आपल्याला देवांच्या मूर्ती, देवांचे वस्त्र, अलंकार, दागिने तसेच काळूबाईची फायबर बॉडी होलसेल व रिटेल दरात मिळतील. महालक्ष्मी फायबर बॉडी, प्ला प्लास्टरचे मुखवटे मिळतील. त्याबरोबरच इथे फायबरमध्ये वेगवेगळ्या देवदेवतांच्या इथे मूर्ती आहेत. इथे तुम्हाला दोनशे तीनशे रुपयांपासून तुम्हाला अगदी पाच ते सहा हजारांपर्यंतच्या मूर्ती मिळणार आहेत. इथे जे आहे ते महालक्ष्मीचा मुखवटा, त्याबरोबरच वस्त्र आणि जे अलंकार आहेत ते सुद्धा इथे विक्रीस उपलब्ध आहे. त्याबरोबर हे जे फायबरच्या मूर्ती आहेत, गणपती, राधाकृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याही अशा वेगवेगळ्या आकारातील शेप आणि कलरमध्ये तुम्हाला मूर्ती अवेलेबल आहेत इथे. हे पाहू शकता तुम्ही. इथे कृष्णाचे पण इथे वेगवेगळे असे मुखवटे आहेत, म लक्ष्मीचे मुखवटे आहेत, गणपतीचे पण वेगवेगळ्या प्रकारमध्ये तुम्हाला मूर्त्या अवेलेबल आहेत. ही आहे दगडूशेठची मूर्ती. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला गजानन महाराज, शंकरशेठ महाराज, धन्वंतरी, गौतम बुद्ध, राम सीता लक्ष्मण यांच्याही मूर्ती तिथे मिळणार आहेत. तुम्हाला ज्या मूर्ती पाहिजे आहेत त्या सर्व या दुकानामध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे त्याबरोबरच इथे आहेत ह्या शंकरांची पिंड आहे, शंकरांची तिथे मूर्ती आहे. परत स्वामी समर्थांचे जे झाड झाड आहे तेही तिथे उपलब्ध आहे. तुम्हाला पाचशे सहाशेच्या रेंजपासून तिथे मिळणार आहेत. त्याबरोबर विठ्ठल रुक्मिणींची आहे मूर्ती, तुळजाभवानींची आहे आणि विठ्ठल रुक्मिणींमध्ये पण वेगवेगळ्या आकारामधील तिथे मूर्त्या उपलब्ध आहेत. धन्वंतरीची आहे इथे. नंतर स्वामी समर्थांच्या पण इथे वेगवेगळ्या आकारामध्ये तुम्हाला मूर्ती अवेलेबल आहेत. गणपतीचे खूप सारे तुम्हाला तिथे ऑप्शन आहेत. हे जे तुम्ही बघू शकताय हे सर्व गणपतीचे प्रकार आहेत. त्यामुळे दत्तगुरूंचे आहेत. हे बघ, हे पाहू शकता तुम्ही, स्वामी समर्थांचे इथे आहेत, गणपती आहेत, त्यानंतर लक्ष्मीचे आहेत मूर्त्या. हे आहे दत्तगुरू. छान असे कलर दिलेले आहेत. हे बाळूमामांची एक सुंदर तिथे मूर्ती आहे. त्यानंतर त्यांच्या मागे जे आहे ते बालाजी यांची मूर्ती आहे.
हे आहे आपले भगवान राम. त्यानंतर शेजारची जी आहे मूर्ती ती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. हनुमानजींची आहे मूर्ती इथे. आणि त्याच्यावरती तुम्हाला गणपती जे आपल्या महालक्ष्मी असतात, गौरी, त्यांचे मुखवटे आहेत. हे आहेत आपले बाळकृष्ण. हे आहेत आपले शंकर महाराज. ही एक सुंदर अशी मूर्ती आहे तिथे. ही आहे गौतम बुद्धांची. गौतम बुद्धांची पण मूर्ती आता बहुतेक सगळ्यांच्याच घरात असते. हे गजानन महाराज आहे. गजानन महाराजांची सुंदर मूर्ती तिथे उपलब्ध आहे. मी तुम्हाला दुकानाचा पूर्ण पत्ता डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.